नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वामी समर्थ ई लर्निंग या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे तुम्ही आपल्या चॅनलला चॅनल केलं करून घ्या महत्वाची मूलद्रव्य वैशिष्ट्ये सांगणार आहेत तर ही मूलद्रव्य तुम्ही तुमच्या वहीत लिहून घ्या ह्याचा तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी नक्कीच उपयोग येईल तर चला पाहूयात ती कोणती महत्वाची मूलद्रव्य आहेत व त्यांची वैशिष्ट्ये पहिला प्रश्न काय आहे पहा पहिला प्रश्न काय आहे सर्वात हलका मूलद्रव्य पहा सर्वात हलकं मूलद्रव्य आहे पहा सर्वात हलकं मूलद्रव्य आहे हायड्रोजन काय आहे सर्वात हलकं मूलद्रव्य आहे हायड्रोजन चला पुढचं पाहूयात पहा पुढे काय आहे सर्वात जड मूलद्रव्य पहा सर्वात जड मूलद्रव्य कोणतं आहे पाहूयात तर सर्वात जड मूलद्रव्य आहे ऑप्सियम कोणता आहे यम चला पुढचा प्रश्न पाहूयात पहा पुढचा प्रश्न आहे सर्वात हलका धातू कोणता काय प्रश्न आहे सर्वात हलका धातू कोणता तर चला पाहूयात कोणता धातू आहे सर्वात हलका धातू आहे लिथियम कोणता आहे लिथियम सर्वात हलका धातू आहे लिथियम पुढचा प्रश्न पाहूयात पहा पहा पुढचा प्रश्न आहे सर्वात विषारी धातू सर्वात विषारी धातू कोणता आहे तर सर्वात विषारी धातू आहे प्लुटोनियम पहा सर्वात विषारी धातू आहे प्लुटोनियम पहा पुढचा प्रश्न आहे सर्वात जास्त विद्युत वहन कशातून होते तर कशातून होते सर्वात जास्त विद्युत सर्वात जास्त विद्युत वहन हे चांदीमधून होते पुढचा प्रश्न पहा सर्वात जास्त तन्य धातू पहा तर सर्वात जास्त तन्य धातू कोणता आहे तर सर्वात जास्त तन्य धातू आहे सर्वात जास्त तन्य धातू आहे सोने पुढचा प्रश्न पाहूया पहा पुढचा प्रश्न आहे सर्वात जास्त क्रियाशील धातू सर्वात जास्त क्रियाशील धातू कोणता आहे तर तो आहे सेसियम सर्वात जास्त क्रियाशील धातू आहे सेसियम पुढचा प्रश्न सर्वात जास्त अक्रियाशील धातू सर्वात जास्त अक्रियाशील धातू आहे सर्वात जास्त अक्रियाशील धातू आहे फ्लोरिन कोणता आहे फ्लोरीन पहापुढचा प्रश्न आहे सर्वात शक्तिकाली क्षपणकारक कोणतं मूलद्रव्य आहे काय आहे प्रश्न सर्वात शक्तिकाली क्षपणकारक कोणतं मूलद्रव्य आहे तर ते आहे तर ते आहे लिथियम सर्वात शक्तिकाली शक्तिशाली क्षपणकारक मूलद्रव्य आहे लिथियम तर अशा प्रकारे आपण किती पाहिले मूलद्रव्य महत्त्वाची मूलद्रव्य नऊ पहा पहिलं काय पाहिलं सर्वात हलका मूलद्रव्य कोणतं आहे तर हायड्रोजन सर्वात हलकं मूलद्रव्य कोणतं आहे हायड्रोजन दुसरं पाहिलं सर्वात जड मूलद्रव्य कोणतं आहे ॲस्मियम सर्वात जड मूलद्रव्य कोणतं आहे ॲस्मियम तिसरं काय पाहिलं सर्वात हलका धातू सर्वात हलका धातू कोणता आहे लिथियम सर्वात हलका लिथ धातू कोणता आहे लिथियम पुढचं पाहिलं सर्वात विषारू धातू कोणता आहे सर्वात विषारू धातू आहे प्लोटोनियम कोणता आहे प्लोटोनियम पुढचा पुढचं पाहिलं सर्वात जास्त विद्युत वहन कोणत्या मूलद्रव्यातून होतं तर चांदी सर्वात जास्त विद्युत वहन हे चांदीमधून होते पुढचं आहे सर्वात जास्त तन्य धातू सर्वात जास्त तन्य धातू कोणता आहे तर ते आहे सोने सर्वात जास्त तन्य धातू आहे सोने पुढचं आहे सर्वात जास्त क्रियाशील धातू कोणता आहे सेसियम सर्वात जास्त क्रियाशील धातू आहे था? सेसियम सर्वात जास्त अक्रियाशील धातू आहे फ्लोरिन पहा सर्वात जास्त अक्रियाशील धातू आहे फ्लोरीन शेवटचा आहे सर्वात शक्तिशाली क्षपणकारक कोण आहे लिथियम सर्वात शक्तिशाली क्षपणकारक आहे लिथियम तर अशा प्रकारे आपण महत्त्वाची मूलद्रव्य व त्यांची वैशिष्ट्ये पाहिलेली आहेत तर तुम्हाला आजचा हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीचं शेअर करा चॅनेलवर असणाऱ्या चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद